घरी लय काम राहतंय. ते कांद्याची भाजी काढायला आली का काय पाहते. ही बाई या झाडाला कोणी रशी बांधली गड्या? कोणी चराट बांधलं काय ना झाडाला? पाहिलं का कसं चराट बांधलंय? एवढं पक्क बांधलंय तर ते सोडता सुद्धा येईना. जाते आता घरी घरी कोणी बांधलं?
आणला का नाही धरून आता? माझ्या बापाला बांधित काय?
असं दाबलं.
पप्पा, पप्पा आणला पा, धरून आणला पप्पा.
हा, आले का आले का? काय काय मला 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 बांधून ठेवलं होतं, मला धोका दिला आणि इकडं आता आता तुमचंच रक्त पेल मी.
आणले आणले.
हान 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 हान. ऐकशील का ऐकशील? ए पोरी ए पोरी, तुला शेवटची संधी देतो, ऐकशील का माझं? मला धोका तर देणार नाही ना? हा? हा? हे थांब रे, हे, हे, थांब, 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 थांब. मी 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 तुला शेवटची संधी देतो. हां, आता आता माझा विश्वासघात करणार नाही ना तू? हां हां, मग मला रोज रात्री एका माणसाचं रक्त आणून देशील ना? हां हां, आता जर मला दगा दिला, तुला माहिती झालं ना, हां, मी कुठून पण आम्ही तुला धरून आणतो. हां हां हां, नाही तर तुमचा जीव घेऊ. हां, जा जा, तुला शेवटची संधी. हां, उद्यापासून मला रोज एक माणसाचं रक्त पाहिजे. जा लवकर, जा लवकर. ए तू शांत बस, जा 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 लवकर. हां, आता फसवायचं नाही, नाही तर मग आम्ही दोघं जण येऊन तुमचं रक्त पिऊ, रक्त. हं, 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 हं.